सध्या महाराष्ट्रभर नगर परिषदेच्या निवडणुकांचे वारे जोरदार वाहू लागलेत आणि याच पार्श्वभूमीवरती पहिल्यांदाच होऊ घातलेल्या फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषद निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आली आहे. तर या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवारांनी मतदारांच्या गाठीभेटी बैठका सुरू केलेल्या आहेत. फुरसुंगी उरळी देवाची प्रभाग क्रमांक तेरातील उमेदवार ऋतुराज खुटवड यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सहभाग घेऊन ढमाळवाडी तसेच फुरसुंगीकरांनी ऋतुराज खुटवड, सविताताई ढवळे, संतोष हरपळे, उज्ज्वलाताई हरपळे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र सरोदे या उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन केलंय. या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आपण आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही एवढंच आपल्याला आश्वासन देतोय की महायुतीचे सरकार हे कायम आपल्या अडचणी सोडवण्यासाठी पाठीशी आहे. भविष्यातही आम्ही आपल्या अडीअडचणी सोडवण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू. आम्ही केवळ आपल्याला या ठिकाणी आवाहन करायला आलोय की दोन तारखेला आपण आम्हाला मतदान मदत करा, आपला आशीर्वाद द्या, आपलं काम करा. दोन तारखेनंतर आमच्या सगळ्यांचे काम सुरू होईल. आपण जे सांगाल ते काम आम्ही करणार. शेवटी महायुतीचे मतदार म्हणून आज आम्ही आपल्याकडे आवाहन करायला आलोय. महायुतीचे आमचे उमेदवार उद्या निवडून आल्यानंतर सुद्धा शंभर टक्के जनतेच्या भावनांचा आदर करतील असं उद्गार मुरलीधर मोहोळ यांनी फुरसुंगी देवाची नगर परिषदेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ बोलताना व्यक्त केलाय.
नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या निवडणुका चालू आहेत. दहा वाजायला फक्त पाच मिनिटं बाकी आहेत, त्यामुळे पाचच मिनिटात मी बोलणं अपेक्षित आहे, नाहीतर परत आपल्याला नको ते विषय सुरू व्हायला नको. माझं एवढंच आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की मागच्या दीड वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि माननीय मोदीजींना तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री आपण सगळ्यांनी केलं. एक वर्षापूर्वी आपणच सगळ्यांनी माननीय देवेंद्रजी असतील, शिंदे साहेब असतील यांना महायुतीचं सरकार राज्यामध्ये आणण्यासाठी आशीर्वाद दिले. आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आल्यात. मी आपल्या सगळ्यांना, फुरसुंगीकरांना, डमाळवाडीतील आमच्या सगळ्या ग्रामस्थांना ही विनंती करायला आलो की आपण आपल्या या प्रभागातील आमचे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार आमचा ऋतुराज खुटवड आणि सविताताई ढवळे आणि बाजूच्या वॉर्डचा आमचा संतोष हरपळे आणि उज्ज्वलाताई हरपळे या चारही उमेदवारांना आणि नगराध्यक्ष पदाचे आपले उमेदवार माननीय जे दोन सरोदे, आपले सरोदे सांगा, आपले महेंद्र सरोदे आहेत, हा, आणि आपले सगळेच उमेदवार मोरेताई आहेत, आपले कुंजीर आहेत. मी फुरसुंगी ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती करेन की आपण जसं राज्यात आणि केंद्रात सरकार आणण्यासाठी आशीर्वाद दिलात, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आपण आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही एवढंच आपल्याला आश्वस्त करतो की महायुती म्हणून राज्यातलं सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल, हे कायम आपल्या पाठीशी आहे. आपल्या फुरसुंगीतील काही ग्रामीण या भागातल्या समस्या आहेत, अडचणी आहेत, भविष्याचे काही प्रश्न आहेत, यासाठी आम्ही आपल्याशी कटिबद्ध असू. हे सोडवण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू. आज आम्ही केवळ आपल्याला या ठिकाणी आवाहन करायला आलोय की दोन तारखेला आपण आम्हाला मदत करा, आपले आशीर्वाद द्या, आपलं काम करा. दोन तारखेनंतर आमचं सगळ्यांचं काम सुरू होईल. आपण जे सांगाल ते काम आम्ही करणार. शेवटी ही महायुतीच्या मतदार म्हणून आज आम्ही आपल्याकडे आवाहन करायला आलो. महायुतीचे आमचे उमेदवार उद्या निवडून आल्यानंतर सुद्धा शंभर टक्के हे जनतेच्या प्रती कर्तव्याच्या भावनेतनं आपल्याला दिलेला आपण जो मतदान आपण मत दिलंय त्या मतदान अधिकार आपण जो वापरणार आहात त्याचं एक त्याचा मोबदला म्हणून म्हणूया किंवा त्याचे एक उत्तरदायित्व म्हणून आपल्या प्रती, जनतेच्या प्रती, इथल्या कामाच्या प्रती, विकासाच्या प्रती कटिबद्ध राहण्याचं काम निश्चितपणे करतील एवढं आश्वस्त आपल्याला करतो. एक शब्द या ठिकाणी आपल्याला आम्ही देतो की आज आम्ही आलो, पुन्हा असं होणार नाही की परत येणार की नाही हा बाबा, पण आपण या लोकांना निवडून द्या, आम्ही सगळे यांच्या सोबत आहोत. ही हे मंडळी आपले लोकप्रतिनिधी नगरसेवक म्हणून ज्यावेळी काम करतील, आमचे सर्वोदय नगराध्यक्ष म्हणून जेव्हा काम करतील तेव्हा राज्यातलं सरकार, केंद्रातलं सरकार हे आपलंच आहे. त्यामुळे इथले कुठलेच प्रश्न राहणार नाहीत, शिल्लक राहणार नाहीत. इथल्या विकासाची भविष्यातली कामं पूर्ण करू, एवढंच या निमित्तानं पूर्ण करतो. एक मिनिट दहाला पूर्ण व्हायला राहिलाय, त्यामुळे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला द्या एवढंच विनंती करतो. आपल्याला प्रभाग अकरा मध्ये सुद्धा उषाताई ढमाळ आणि योगेश कुंजीर यांनाही विजयी करा. महायुतीचं सरकार राज्यात आहे, महायुतीचं एनडीएचं सरकार केंद्रात आहे, ते आपणच आणलंय. आता फुरसुंगीमध्ये सुद्धा जी सत्ता आणायची ती तुमच्याच आशीर्वादावरती आम्हाला पाहिजे आणि ती तुम्ही द्याल हा विश्वास आम्हाला आहे, कारण आम्ही काम करतो, जे केलं ते सांगतो आणि जे करणार आहे तोच शब्द देतो. एवढंच या निमित्तानं आमच्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी आपला आशीर्वाद राहो ही सदी हीच आपल्याकडे या ठिकाणी मी मागणी करतो, आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो. आमचे रणजित राजकर सुद्धा प्रभाग बारा मध्ये उभे आहेत, त्यामुळे समस्त या फुरसुंगीमधले सगळे युतीचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आपण निवडून द्यावेत ही आपल्याला या ठिकाणी मी आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दहा वाजले.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.